आता बघा, ही आपली पेपर कटिंग आहे. तुला कोणत्या मागच्या हुकाचा शिवायचा आहे ना, तर बघ काय करायचं, आपण जसं रेग्युलरप्रमाणे अस्तर ठेवून घ्यायचं. हा जो फ्रंट आपला सुट्टा भाग आहे तो समोरच्या बाजूने ठेवला आणि जॉईंटचा भाग आपल्याकडे ठेवला. आता हा पार्ट तर तुम्हाला नक्कीच माहिती आहे का हा जॉईंटच्या बाजूनेच आपल्याला किनारी ठेवायचा आहे, बरोबर. जेव्हा मागच्या हुकाचा असेल त्यावेळेस हा जो आपला शेप आहे प्रिन्स कटचा तो तुम्हाला असं ओपन पार्टमध्ये कुठेही ठेवावा नाही लागणार, तोही आपल्याला जॉईंटच्या बाजूनेच ठेवावा लागेल. तर बघा, मी हा मागचा पार्ट जॉईंटच्या बाजूने ठेवला, तसं हा पण जो पार्ट आहे पुढचा तो पण आपल्याला जॉईंटच्या बाजूनेच ठेवायचा. दुसरं म्हणजे आपल्याला हा जो गळा आहे तो ड्रॉ करायचा नाही, कटिंग करायचं नाही, तो सेम सरळ अशी लाईन करून ड्रॉ करून घ्यायचं. आता बघा, हे जॉईंटच्या बाजूने आपण ठेवले आहे, ओपन पार्टने ठेवले. बाकीचा हा बाहीचा पार्ट आणि हा जो आहे आपला प्रिन्स कटचा जो साईडचा पॅटर्न आहे तो तुम्ही इतर फॅब्रिकमध्ये कुठेही मॅनेज करायचा असतो, पण हे दोन्ही पार्ट आपल्याला जॉईंटच्या बाजूनेच घ्यायचे असतात. तर मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा, मी हो जो फ्रंट पार्ट आहे त्याचा गळा नेक मी कटिंग करत नाही आहे, तो आपण कॅनव्हासवर गळा करायचा आहे. आणि हा पार्ट जरासा अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडनी वाढवायचा असतो आणि हा एकदम सरळ घ्यायचा कटिंग करताना. हा गळा आपल्याला बनवायचा नाही आणि कटिंग पण करायचा नाही, समजलं तुम्हाला?